ॲडव्होकेट कुमारी माधुरी पवार यांनी अनाथांना राखी बांधत रक्षाबंधन सण साजरा केला. साठ हजार रुपयांचं साहित्य केलं वाटप. सामाजिक कार्यामध्ये सदा अग्रेसर असणाऱ्या, हाकेला धावून येणाऱ्या माणूस म्हणून ओळख असणारे देवानंद पवार यांची कन्या ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार यांनी मेहकर तालुक्यातील विवेकानंद नगर येथील नित्यानंद अनाथ आश्रमात राहणाऱ्या साठ अनाथ वंचित मुलांना देवानंद पवार फाउंडेशन आणि सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर साठ हजार रुपयांचं साहित्य अनाथांना भेट देण्यात आलं. यामध्ये शालेय साहित्य, बूट, वह्या, संच, पेन, मिठाई यांचा समावेश होता. अनाथ मुलांसोबत संवाद साधताना ॲडव्होकेट कुमारी माधुरी पवार म्हणाल्या की, अनाथ मुलांसोबत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्याचं मला भाग्य लाभलं. मेहकर तालुक्यात लाडक्या भावांना एक लाख दहा हजार राख्या पाठवल्या आहेत. मी इतक्या लाडक्या भावांची बहीण आहे. अनाथ मुलं ही समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे, असं म्हणत अनेक हृदयस्पर्शी उदाहरण सांगून मुलांसोबत संवाद साधला आणि बहिणीची माया काय असते ती माया या मुलांना दिली. यावेळी सप्तशृंगी महिला अर्बन व देवानंद पवार फाउंडेशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट कुमारी माधुरीताई पवार, उपाध्यक्ष विष्णू वाकळे, व्यवस्थापक सुभाष खरात, राजेंद्र गायकवाड, बाळू ससाणे, तुकाराम चव्हाण, आश्रमचे व्यवस्थापक पुरुषोत्तम आकोटकर, देवानंद पवार फाउंडेशनचे पदाधिकारी, सप्तशृंगी अर्बनचे कर्मचारी, नित्यानंद अनाथ आश्रमाचे संस्थापक अनंत शेळके आदी जण उपस्थित होते. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता उपसंपादक एकनाथ सवडतकर.